नमस्कार प्रेक्षक हो, तुम्ही पाहतात आपलाआवाज. खरं तर जसजशी विधानसभा निवडणूक जवळ येते तसतसे त्या त्या विधानसभा मतदारसंघातले जे स्थानिक प्रश्न आहेत ते देखील आता समोर यायला सुरुवात झाली. त्या अनुषंगाने आज आपण आलो आहोत भोसरी विधानसभा मतदारसंघात. भोसरी विधानसभा मतदारसंघाच्या तळवडे गावात आपण आहोत. माझ्या मागे काही आपण पाहू शकतो या ठिकाणचे स्थानिक नागरिक आहेत, त्यांचे काही प्रश्न आहेत जे मागच्या 10 वर्षात या ठिकाणी मार्गी नाही लागले, आपण ते जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. दादा, खरं तर आपण पाहतोय तुम्ही या ठिकाणचे स्थानिक नागरिक आहात, गेल्या अनेक वर्षांपासून तुमचे काय प्रश्न आहेत जे मार्गी नाही लागले, काय सांगाल?
लाईटीच्या संदर्भात आमचे अनेक तक्रारी आहेत. दररोज सकाळची लाईट साधारण 8 वाजता गेली तर ती 12-1 वाजता येते. तर आम्ही वारंवार इथल्या स्थानिक अधिकाऱ्यांना जर विचारणा केली तर ते सांगतात की केबलचा फॉल्ट आहे, तर काही ठिकाणी जम्पचा प्रॉब्लेम येतोय. हे वारंवार प्रॉब्लेम होतोय, रोज लाईट जाते, त्याबद्दल आम्ही रोज तक्रार करतोय, ऑनलाईन तक्रार करतोय, तरी ते प्रश्न सुटत नाही. या भागातले स्थानिक आमदार आहेत, त्यांनी महावितरणला निधी पुरवला पाहिजे किंवा महावितरणच्या काय समस्या आहे, त्यांना कुठं काय कमी पडतंय, ट्रान्सफॉर्मर जर कॅपॅसिटी जर कमी असेल तर ती कॅपॅसिटी त्यांनी वाढवून दिली पाहिजे. त्यासाठी जो लागणारा निधी आहे तर तो त्यांना दिला पाहिजे. परंतु आमदारांचं त्याकडे अजिबात लक्ष नाहीये. त्यांचं फक्त टक्केवारी जिथं मिळते तिथं त्यांचं लक्ष आहे. लोकांच्या स्थानिक ज्या गरजा आहेत, पाणी आहे, रस्ते आहे, लाईट आहे, या संदर्भात ते अजिबात लक्ष देत नाही. ज्या ठिकाणी आपल्याला काहीतरी आपला स्वार्थ साधता येईल अशाच ठिकाणी ते लक्ष घालत आहे. आता हे भामा आसखेडचे जे पाणी आणलं, हा रस्ता पूर्ण खोदला, या रस्त्याचं पूर्ण वाटोळं केलं. हे जर यांच्याकडे प्री प्लॅन असता तर नदीच्या कडेने बी लाईन टाकता आली असती आणि ती लाईन जिथं आपलं शुद्धीकरण केंद्र आहे तिथं नेता आली असती. परंतु काम करण्याची घाई झाली आणि त्यामध्ये भरपूर मलिदा मिळणार होता, म्हणून यांनी लगेच रस्ता खोदला, त्यातून पाईपलाईन टाकली. अशा पद्धतीने यांनी या शहरामध्ये काम करताना वाटोळं पण केलेलं आहे. मग 100 कोटीचं काम केलं तर 100 कोटीचा रस्ता बी खोदलाय. तुम्ही बघा, देहूपासून तर आळंदीपर्यंत सगळ्या रस्त्याची वाट लावलेली. मग असली कामाचा काय उपयोग आहे? तुमच्याकडे प्लॅनिंग नाहीये. जर प्लॅनिंग असतं तर तुम्ही लोकांचं भूसंपादन करून पाईपलाईन टाकायला पाहिजे होती, परंतु तसं केलं नाही.
आणखी काय प्रश्न आहे? जसं तुम्ही म्हणताय की या ठिकाणी MIDC आहे, पण MIDC असून सुद्धा तुम्हाला विजेचा त्रास जो आहे तो सहन करायला लागतोय, रस्त्याची दुरवस्था झाली, नेमकं याला जबाबदार कोण?
याला जबाबदार इथलं प्रशासन आहे. प्रशासन हे आमदारांच्या सांगण्यावरून चालते. त्यांनी सांगितलं हा रस्ता खोदायचा, लगेच खोदाई करता येते, परंतु त्यांना पुढे काय परिणाम होणार आहे, त्याचे दुरुस्तीचे पैसे आहेत का, असं काही नाहीये. ठेकेदारांना हाताशी धरून या ठिकाणी लूट करण्याचे काम ही प्रशासन आणि आमदार महोदय हे संगनमताने याची लूट चाललेली आहे आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे. यासाठी येणाऱ्या विधानसभेमध्ये अजित भाऊ गव्हाणे यांच्या माध्यमातून महाविकास आघाडीचा आमदार करण्याचा निर्धार आमच्या सर्व नागरिकांनी केलेला आहे आणि तो आम्ही पूर्ण करणार आहे.
दादा, खरं तर जसं त्यांनी सांगितलं की अनेक वेळा या ठिकाणी लाईट जाण्याची घटना घडतीये. या ठिकाणी MIDC असून सुद्धा तुम्हाला लाईटीचा पुरवठा वेळेवर होत नाहीये. पाण्याचा प्रश्न असेल, भामा आसखेडचं जी पाईपलाईन आली तरी देखील पाणी पुरवठा होत नाही, नेमकं काय कारण?
खरं तर या प्रशासन आणि प्रशासनाला चालवणारे स्थानिक आमदार किंवा कोणी काय असेल नगरसेवक वगैरे, तर मुख्य म्हणजे प्रशासन अजिबात याकडे लक्ष देत नाही. जसा पाण्याचा प्रश्न आहे तसाच आज 10 वर्ष झाले, 10-15 वर्ष झाले आमच्या वाहतुकीचा पण महत्वाचा प्रश्न आहे. आज सकाळी जर वाहतूक चालू झाली 8 वाजता 7 वाजता तर 11 वाजेपर्यंत आम्हाला क्रॉस करता येत नाही. त्यासाठी यांनी रेड झोनचा प्रश्न तोही मार्गी लावला नाही. शिवाय हा वाहतूक समस्या ही अशीच राहिलेली. तसेच हे पाण्याचा प्रश्न नुसता तुम्ही रस्ते खोदून लावलाय मार्गी, पण पाणी कुठे मिळते, वीज कुठे वेळेवर येते? दररोज सकाळी 8 वाजता लाईट गेली, संध्याकाळी 5 वाजता लाईट गेली. आमची मुलं शिकतात, 10वीला आहेत, करायचं काय आम्ही? तक्रार केले की डीपी गेली, हे गेलं, अमुक गेलं, केबल गेली, वारंवार तक्रारी. आज 2 वर्ष झाले हे तक्रार सतत आहे.
आपण पाहतोय गेल्या 2-2.5 वर्षांपासून महानगरपालिकेमध्ये प्रशासक आहे, कोणत्याही नगरसेवकाचा आता कार्यकाळ राहिलेला नाहीये. अशा वेळेस तुम्ही जे मागणी करताय पालिकेकडे, का पालिका तुमच्याकडे दुर्लक्ष करते?
कारण समस्या सांगायला गेले की आता स्थानिक प्रतिनिधी म्हणजे आमदार असतो. आपल्या भोसरी मतदारसंघाचे आमदार महेशदादा लांडगे हे आहेत. त्यांच्या सांगण्यावरून त्यांना आम्ही बऱ्याच वेळा निवेदन दिले की रस्त्याचं वाहतूक कोंडी सोडवा किंवा काहीतरी यात लक्ष घाला किंवा हे आमचा MSCB चा प्रॉब्लेम आहे, पाण्याचा प्रॉब्लेम आहे. या गोष्टीत लक्ष घालण्याऐवजी बाकीच्याच गोष्टीत जर लक्ष असेल तर आम्ही काय बोलू शकणार त्यांना?
तुम्ही नेहमी मागणी केलेली आहे महेशदादांकडे, काय म्हटलं त्यांनी?
तो रस्ता आपण दुसरीकडून घेऊ, परंतु रेड झोनच्या नावाखाली आमच्याकडे रस्ता करता येत नाही हे सांगतात. मग रेड झोनच्या प्रश्नासाठी कुणी काय केलं ह्याचं सुद्धा माहिती घेतली पाहिजे ना. मग ह्याच्यासाठी रेड झोन साठी किंवा आमच्या वाहतूक समस्येसाठी किंवा पाण्याच्या समस्येसाठी MIDC साठी कोणीही काही करत नाहीये. त्यामुळं या समस्या खूप महत्वाच्या आमच्यासाठी. या समस्येमुळे आम्ही समोर या समस्या मांडत आहोत.
खर तर आपण पाहतोय या ठिकाणी हा भोसरी विधानसभा जो आहे या ठिकाणी रेड झोनचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे तो समोर आलाय. काही अजून नागरिक आहेत. दादा, तुम्ही देखील या ठिकाणी राहताय अनेक वर्षांपासून, काय समस्या अजून? जसं आपण पाहतोय रेड झोनचा प्रश्न असेल, पाण्याचा असेल, लाईटीचा असेल, रस्त्याचा असेल, त्या व्यतिरिक्त अजून काय प्रश्न आहेत जे मार्गी नाही लागले?
आता चालू आमदार यांनी काल परवा आमच्या ग्रुपच्या मुलाखती पाठवल्या. त्या मुलाखतीतून असं निदर्शनात आलेले की त्यांनी भरपूर कामं केलेली, तर त्यांनी त्याच्यातली एकही काम दाखवावं आणि ते जनतेपुढे आणावं की आम्ही हे काम केलेलं आहे, ते आम्ही मान्य करू. आता जो आपल्या इथे जे गार्डनचा जो विषय झालेला आहे तो डेव्हलप, ती जागा जी 70 एकर सांगितली, ती 70 एकर जागा ही त्यांनी त्यांच्या पाठपुराव्याने मिळवून दिली पालिकेला की पंकज भालेकरनी दिली, हे त्यांनी सिद्ध करून दाखवावं आणि त्या अनुषंगाने त्यांनी ती कामं लोकांपुढे आणावं. माझा हा सगळ्यात पहिला मुद्दा आहे. त्याच्यानंतर त्यांनी जी पाण्याची लाईन जी खोदून दिली आमच्या तळवडे हद्दीतून मोज चिखलीपर्यंत, त्या लाईनीची जी दुरवस्था झाली, आपल्या रोडची जी दुरवस्था झाली, ती दुरवस्था त्यांचे ठेकेदार होते, त्या ठेकेदारांनी पाईपलाईन नेली, मुरुम विकला आणि त्याच्यानंतर त्याच्यावर जे सिमेंट कॉन्क्रीट किंवा जे रोड करायचा होता तो अद्यापही काही ठिकाणी केलेला नाही. हा का नाही केला याचंही त्यांनी
किती वेळा तुम्ही मागणी केली आहे? जे प्रश्न आहे ते किती वेळा मागणी केली या संदर्भात?
मी दिवा आळंदी रोडची मी माझ्या येथील दादांचे जे सहकारी आहेत अनिल भालेकर यांच्याशी मी जवळजवळ 4 वेळा फोनवर चर्चा केलेली आहे. त्यांनी ज्यावेळेस चर्चा केली त्यावेळेस देवेंद्रांनी त्याच ठिकाणी मुरुम टाकण्याचा प्रयत्न केला, तो मुरुम टाकून दिला. फक्त खड्डे आहे आहे असेच आहे. पाईपलाईनला जे खड्डे आहेत ते खड्डे कंटिन्यू आहे.
आता काय करणार आहात जर हे जर तुमचे प्रश्न आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्याच्या अगोदर जर सुटले नाही, काय भूमिका असणार आहे तुमची तळवडे ग्रामवासियांची?
आता तुम्ही विचार करा, गेले वर्षभरात तो प्रश्न सुटलेला नाही. निवडणुकीच्या आधी सोडून लोकांची मन दिशाभूल करण्याचा प्रयत्न जर करत असेल तर तो उपयोगच नाही ना. आम्ही आता आमचं ठरलेलं आहे, आमचा उमेदवार आम्ही निवडलेला आहे. 2024 ला जो आमचा उमेदवार आहे तो फायनल झालेला आहे आणि त्या दिवशी अनुषंगाने आम्ही आता काम करतोय. येणाऱ्या काळात आम्ही अजित भाऊ गव्हाणेंकडून जी आमची अपेक्षा आहे ते पूर्ण करून घेऊ.
आपण पाहू शकतो या ठिकाणी जे तळवड्याचे ग्रामस्थ आहेत ते आक्रमक झालेत. अनेक वर्षांपासून त्यांचा जो रेड झोनचा प्रश्न आहे तो मार्गी लागलेला नाही. या ठिकाणी भामा आसखेडचा पाण्याचा प्रश्न असेल, त्याचबरोबर विजेचा प्रश्न असेल, तसेच MIDCचा हा सगळा परिसर या ठिकाणी वीज असेल, त्याचबरोबर रस्त्याचा प्रश्न असेल, ते अजून मार्गी लागलेले नाहीत. आणि कुठेतरी जर आपण पाहिलं तर आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या ग्रामस्थांनी देखील आपला निर्णय जाहीर केलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन मामदा शिवरायसह प्रसन्न तरडे, आपला आवाज, पिंपरी चिंचवड.